मोडी Top 25 मध्ये. जालन्याचे लाचखोर मनपा आयुक्त संतोष खांडेकरचा जामीन अर्ज अंबड सत्र न्यायालयानं फेटाळला. खांडेकरची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी. कंत्राटदाराकडून 10 लाख रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी खांडेकरचा जामीन अर्ज नामंजूर. जालन्यामध्ये ST आरक्षणाची बंजारा समाज पुन्हा मागणीसाठी आक्रमक. झाडावर चढून बंजारा बांधवांचं आमरण उपोषण. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. हिंगोलीच्या बाजारातही मोठ्या प्रमाणावर आकाश कंदील विक्रीसाठी दाखल. यावर्षी एक मराठा लाख मराठाच्या आकाश कंदिलांना विशेष मागणी. मुंबई पोलिसांकडून फटाके फोडण्यासाठी नियमावली. लक्ष्मीपूजनाला रात्री 12 वाजेपर्यंत फटाके फोडायला परवानगी. दिवाळीच्या इतर दिवसांमध्ये रात्री 10 वाजेपर्यंतच फटाके फोडता येणार. नियम मोडणाऱ्यांवर होणार कारवाई. अमरावतीमध्ये 21,000 रुपये किलोची सोन्याची मिठाई. शुद्ध 24 कॅरेट सोन्याचा वरख लावलेली गोल्डन फ्लॉवर नावाची मिठाई बाजारात. यंदा सोन्याचे भाव वाढल्यामुळे गेल्या वर्षी 14,000 मिळणारी मिठाई यंदा 21,000. तुळजाभवानीच्या सिंहासन पूजेची नोव्हेंबरमधील नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं सुरू होणार. 20 ते 25 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत मंदिर संस्थानच्या संकेतस्थळावर नोंदणी करता येणार. भारतीय टपाल विभागाचा नवीन वितरण सेवा सुरू करण्याचा निर्णय. 48 तासामध्ये डिलिव्हरीसाठीही येते नवीन पोस्टाची सेवा. आता 24 तासामध्ये पोहोचणार टपाल. एअर चायनाच्या विमानातील सामानाच्या डब्याला आग. एका प्रवाशाच्या सामानातील Lithium battery आपोआप जळत असल्यामुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती. केबिन क्रूनं आग आटोक्यात आणून विमान सुरक्षितपणे विमानतळावर वळवलं. बांगलादेश.